उध्दव ठाकरे आणि मी एकत्र येऊ नये यासाठी अनेक जण प्रयत्नशील असल्याचं वक्तव्य राज ठाकरे यांनी केले होते. यावर बोलताना रोहित पवार म्हणाले की, राज ठाकरे साहेबांना वाटलं असावं की भाजपच्या नादी लागून आपला काही फायदा होणार नाही, उलट आपण उद्ध्वस्त होऊ. भाजपाने हरियाणा आणि बिहारमध्ये काही पार्ट्या उद्ध्वस्त केल्या. महाराष्ट्रात अजितदादा आणि एकनाथ शिंदे यांच्या विरोधात अपक्ष उमेदवार उभे करून दोन्ही मित्र पक्षांना उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न भाजपकडून केला जातो. राज ठाकरे हुशार नेते आहेत, त्यामुळे भाजपपेक्षा महाविकास आघाडी बरी. त्यांचे पूर्वीचे संबंध आहेतच, त्यामुळे भावाबरोबर जाणं आणि भाजप विरोधात ताकदीने लढणं हे त्यांना योग्य वाटलं असावं. पण त्यांनी फक्त संकेत दिला, निर्णय घेतला नाही. त्यामुळे येत्या काळात काय होते ते बघूया अशी प्रतिक्रिया रोहित पवारांनी दिली.
बजेटवर आलाय असं आपल्याला म्हणावं लागेल.
दादा, एक शेवटचा प्रश्न. अ, उध्दव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येण्याचे संकेत आज अ, राज ठाकरे यांनी दिला आहे. काय वाटतं?
कुठेतरी राज ठाकरे साहेबांना असं वाटलं असावं भाजपच्या नादी लागून काय आपला फायदा होणार नाही, आपण उलट उद्ध्वस्त होऊ. भाजपने हरियाणामध्ये काही पार्ट्या उद्ध्वस्त केल्या, तिथं बिहारमध्ये काही पार्ट्या उद्ध्वस्त केल्या आणि या महाराष्ट्रामध्ये अजितदादांच्याबद्दल बोलायचं झालं नाही तर एकनाथ शिंदे साहेबांच्याबद्दल बोलायचं झालं, तिथंही अपक्ष उमेदवार उभे करून कुठेतरी या दोन मित्रपक्षाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न भाजपकडनं केला जातोय. राज ठाकरे साहेब हुशार नेते आहेत, त्यामुळे भाजपपेक्षा महाविकास
Sunil Kawale, the sting operation news, Gondia.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.